तर मी तुम्हाला छान अशी आज एक saibaba ची कथा घेऊन आलेली आहे. तर नक्की शेवटपर्यंत ऐका आणि जर प्लीज चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग सुंदर अशी कथा आहे एका स्वामी भक्ताची, तर ती तुमच्याशी मी शेअर करत आहे. saibaba च्या मशिदीमध्ये नेहमी भक्तांची दाटी होत असे. लोक बाबांना अनेक अनेक प्र प्रकारचे प्रश्न विचारत असत, त्यांचे मार्गदर्शन घेत असत. एके दिवशी saibaba चा दरबार खूप असा भरलेला होता. दर्शनासाठी लोकांची रांगच रांग लागलेली होती आणि भक्ताच्या गर्दीतून एक माणूस पुढे आला आणि बाबांच्या चरणावर डोकं ठेवून तो म्हणाला, बाबा, माझी आपल्यावर आणि परमेश्वरावर अपार श्रद्धा आहे, भक्ती आहे. मला देवाचं दर्शन व्हावं अशी माझी फार इच्छा आहे. तरी आपण माझी इच्छा पूर्ण करावी अशी विनंती मी तुम्हाला करत आहे. तर त्या माणसाची मागणी ऐकून बाबा म्हणाले, तुझी इच्छा अवश्य पूर्ण होईल, पण त्यासाठी थोडा वेळ थांबावं लागेल. माझं कामकाज आटोपलं की मी तुला देवाचं दर्शन घडवतो, तोवर तू इथेच थांब. इतके बोलून बाबा आपल्या भक्तांना उपदेश करू लागले आणि आपलं काम पुन्हा करू लागले. आपल्या भक्तांच्या समस्या सोडवणं, त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांच्या अडचणी दूर करणं ही सर्व कामे बाबा आपल्या मशिदीमध्ये बसून करत असत. आणि रोजच्या रोज बाबांचा खूप मोठा असा दरबार भरायचा. तर बाबा त्यांची समस्या सोडवत असायचे. त्यात बाबांचा बराच वेळ निघून जायचा. नंतर बाबांनी एका भक्ताला आपल्याजवळ बोलावून म्हटलं, गावात गावात नंदू मारवाड्याचं दुकान आहे. त्यांच्याकडे जाऊन माझा निरोप दे आणि सांग की बाबांनी पाच रुपये उसने मागितले आहेत. तर तो भक्त बाबांच्या आदेशानुसार नंदू मारवाड्याकडे जाऊन आला. बाबांना तो म्हणाला, मी नंदू मारवाड्याकडे जाऊन आलो, पण तो परगावी गेलेला आहे, त्यामुळे मला पैसे मिळू शकले नाहीत. बाबांनी त्याला परत दुसऱ्या एका व्यापाऱ्याकडे पैसे आणायला पाठवले, पण त्याचे दुकान बंद असल्यामुळे त्याला पैसे मिळू शकले नाहीत. तो बाबांच्या आज्ञेचे पालन करत दोन ते तीन ठिकाणी जाऊन आला, पण त्याला कुठेच पैसे मिळाले नाहीत. आणि नंतर तो बाबांना म्हणाला की बाबा, मी ज्या कामासाठी आलो आहे ते काम तर माझं होत नाही आहे. तुम्ही मला इकडे पैसे आण, तिकडे पैसे आण असं सारखं करत आहात आणि मला आता खूप कंटाळा आलेला आहे. तर बाबा बाबा ते सगळं बघत होते. शेवटी तो बाबांना म्हणाला, बाबा, मी किती वेळापासून देवाच्या दर्शनासाठी थांबलो आहे. मला कृपया तुम्ही दर्शन घडवा आणि मला जाऊ द्या, मला फार उशीर झाला आहे. त्यावर त्याला बाबा म्हणाले, बाबा रे, देव काय तुला रस्त्यावरच्या भाजीपाल्यासारखा स्वस्त वाटला का? कुणीही यावे आणि सहज आपल्या घरी घेऊन जावे. देवांच्या प्राप्तीसाठी मोठी तपश्चर्या, भक्ती करावी लागते. माणुसकी, सहानुभूती जपावी लागते. लोभ लोभ मा मोह, माया, स्वार्थ, कपट, हाव या दुर्गुणावर मात करावी लागते. सर्वांविषयी समभाव ठेवावा लागतो. परमेश्वराची वाट पाहावी लागते, तेव्हा कुठे ईश्वर प्राप्ती होते. मी पैसे मागायला गावात तीन चार ठिकाणी पाठवले, पण पैसे मिळाले नाहीत. तू ते पाहत होतास.
पण तुझ्या खिशातल्या पैशापैकी पाच रुपये काढून देण्याची इच्छा तुला झाली नाही. लोभात तुझा जीव अडकला. कुणाला मदत करण्याची तुझी वृत्ती दिसून आली नाही. मला पैशाची अडचण नव्हती, पण तुझी परीक्षा बघायची होती. बाबा रे, देव हवा असेल तर देवासारखे गुण आपल्या अंगात यायला हवेत, तरच देव आपल्यावर प्रसन्न होईल. बाबाचं बोलणं ऐकून त्या माणसाचे डोळे उघडले. सारे भक्त बाबांच्या उपदेशाने भारावून गेले. देवाच्या दर्शनाला आलेल्या त्या माणसाला पश्चाताप झाला आणि त्याच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. विनम्र भावाने त्याने बाबांच्या पायावर डोकं ठेवलं आणि म्हणाला, बाबा, मला माफ करा. खरंच मी जवळ असूनही देव ओळखू शकलो नाही. देव हा माणसातच असतो. तर तेव्हापासून त्या माणसाने दानधर्म आणि माणुसकी जपायला सुरुवात केली. तर साईबाबांनी त्याला हेच सांगितले की माणसात देव आहे. तर साईबाबांच्या उपदेशाने तो मानव तो माणूस अतिशय भारावून गेला. तर साईबाबांनी त्याला सांगितले की मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. आणि मग त्याने स्वा साईबाबांचे पाय धरले आणि क्षमा मागितली. तर आजचा आजची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.